नमस्कार बालमित्रांनो, आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, पण त्याआधी मला काही प्रश्नांची उत्तरे द्या. तुम्हाला पाऊस आवडतो का रे? आवडतो ना? छान. लहान मुलांना पाऊस खूप आवडतो. पावसामध्ये भिजायला, नाचायला, बागडायला तुम्हाला खूप आवडते, हो ना? पण हा पाऊस नेमका येतो कुठून माहित आहे का तुम्हाला? नाही ना? मग पाऊस कसा पडतो याच प्रश्नाचे उत्तर आज आपल्याला या गोष्टीमधून मिळणार आहे. चला तर मग पावसाची गोष्ट जाणून घेऊया इयत्ता पहिलीच्या बालभारती भाग 1 मधील पाऊस या पाठामधून. दिनू शाळेतून घरी निघाला होता. आकाशात काळे ढग जमा झाले होते. थोड्या वेळातच पावसाला सुरुवात झाली. आकाशातून पाण्याचे थेंब खाली येत होते. दिनूला त्याची गंमत वाटली. दिनू थेंबाला म्हणाला, थेंबा थेंबा जरा माझ्याशी बोल. थेंब म्हणाला, काय रे दिनू? दिनू म्हणाला, तू आकाशातून उंचावरून येतोस हे दिसले मला, पण तू आकाशात गेलास कसा ते काही कळले नाही मला. अरे, खूप ऊन पडले की आम्ही खूप खूप तापतो. आमची वाफ होते. वाफ हलकी हलकी असते, ती वर वर आकाशात जाते. मग वाफेचे ढग तयार होतात. ढगाला गारगार वारा लागतो. मग आम्ही खाली येतो तुम्हाला पाणी द्यायला, नदी, नाले, तळी भरायला. थेंब म्हणाला. मग मुलांनो, आवडली ना तुम्हाला गोष्ट? आता तुम्हाला नक्की समजले असेल की पाऊस कसा पडतो. आता मला काही प्रश्नांची उत्तरे द्या. आकाशात काय जमा झाले होते? काळे ढग. वाफ कशी असते? हलकी. वाफ कोठे जाते? आकाशात. वाफेचे काय तयार होतात? ढग. थेंबाची वाफ कशामुळे झाली? उन्हामुळे.
छान, तुम्ही प्रश्नांची उत्तरे अगदी बरोबर दिली. आता आपण या गोष्टीवरून एक छानसे चित्र काढू. गोष्टीवरून चित्र काढा. सुरुवातीला आपण पाण्याचे चित्र काढू. त्यानंतर आपण सूर्याचे चित्र काढूया. सूर्यामुळे पाण्याची वाफ होते. वाफ हलकी हलकी असते. ती काय होते? वर वर आकाशात जाते आणि तिचे ढग तयार होतात. या ढगांना गारगार वारा लागतो. मग या ढगातून पाण्याचे थेंब खाली येतात. त्यांनाच आपण काय म्हणतो? पाऊस. बघा, या ठिकाणी आपलं संपूर्ण चित्र काढून झालेलं आहे. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने छान चित्र तुमच्या पुस्तकामध्ये काढा. मुलांनो, तुम्हाला आता समजलेच असेल की पाऊस पडल्यामुळे नदी, नाले, तळी भरतात. म्हणजेच आपल्याला जगण्यासाठी आवश्यक असणारे पाणी पावसापासून मिळते. पाणी हे आपले जीवन आहे. पाण्याचे अनेक उपयोग आहेत. आपल्याला पिण्यासाठी, तसेच भांडी घासण्यासाठी, कपडे धुण्यासाठी, जेवण बनवण्यासाठी, शेती करण्यासाठी, कारखान्यांसाठी आपल्याला पाण्याची आवश्यकता असते. आता मला सांगा, पाऊस हा वर्षभर पडतो का रे? नाही ना. वर्षातील फक्त 4च महिने पावसाचे असतात. मग पावसाळ्यात मिळालेले पावसाचे पाणी आपल्याला वर्षभर साठवून ठेवावे लागते. म्हणून आपण नेहमी पाणी जपून वापरले पाहिजे. जपून वापरायचे म्हणजे काय रे? आपल्याला तहान लागली की आपण काय करतो? पेला भरून पाणी घेतो, त्यातील थोडेच पाणी पितो आणि उरलेले ओतून टाकतो. म्हणजे आपण पाणी वाया घालवतो, हो ना? मग आपण काय करायचे? आपल्याला जेवढे आवश्यक आहे तेवढेच पाणी पेल्यामध्ये घ्यायचे. तसेच दात घासताना पाण्याचा नळ बंद ठेवायचा. आंघोळीसाठी पाण्याची बादली भरली की नळ लगेच बंद करायचा. अशा तऱ्हेने आपण पाण्याची बचत करू शकतो. मग वापरणार ना आजपासून पाणी जपून? छान. आता आपण पुन्हा एकदा पाऊस कसा पडतो ते पाहू. सूर्याच्या उष्णतेमुळे जमिनीवरील पाण्याची वाफ होते. वाफ हवेपेक्षा हलकी असल्यामुळे आकाशात वर वर जाते. तेथे वाफेचे ढग तयार होतात. ढग हवेमुळे पुढे पुढे जातात. या ढगांना जेथे गारगार वारा लागतो तेथे या ढगांपासून पाऊस पडतो. धन्यवाद.